नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS-95 पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाचे परिपत्रक जाहीर झाले आहे. पहा संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं कशाबद्दल आहे. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचारी पेन्शन योजनेच्या पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची घोषणा केली आहे. आता निवृत्ती वेतनधारकांना महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळेल याची खात्री करण्यात आलेली आहे. परिपत्रकात दिलेली मार्गदर्शक तत्त्वे काय आहेत पहा मित्रांनो. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात स्पष्ट केले आहे, पेन्शन वितरणासाठी पेन्शनची रक्कम शेवटच्या कामाच्या दिवसापूर्वी पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करावी. RBIच्या सूचनेनुसार सर्व क्षेत्रीय कार्यालयांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. ते पेन्शन वितरण करणाऱ्या बँकांना आवश्यक सूचना पाठवतात, जेणेकरून पेन्शन वेळेवर मिळू शकेल. पेन्शनला विलंब झाल्यास नुकसान भरपाई दिली जाईल. मित्रांनो, नव्या नियमानुसार पेन्शनला विलंब झाला तर त्यामुळे पेन्शन वितरण करणाऱ्या बँकेला पेन्शनधारकाला थकीत रकमेसाठी वार्षिक 8% व्याजासह भरपाई द्यावी लागेल. ही भरपाई लाभार्थ्यांच्या बँक खात्यात आपोआप जमा केली जाईल. EPFOच्या कडक सूचना कोणत्या आहेत पहा मित्रांनो. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने या परिपत्रकात भर दिला आहे. या आदेशांचे काटेकोरपणे पालन व्हावे. सर्व कार्यालयांना सूचना दिल्या आहेत. ते सुनिश्चित करतात की त्यांच्या अखत्यारीतील बँका या मार्गदर्शक तत्वांचे पालन करतात. पेन्शन पात्रता आणि तपासण्याचे मार्ग पहा मित्रांनो. 10 वर्ष सेवा पूर्ण केलेले कर्मचारी वयाच्या 58 वर्षानंतर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनसाठी पात्र आहेत. EPF आणि EPS मध्ये योगदान देणारे कर्मचारी या पेन्शनचा लाभ घेऊ शकतात. PF शिल्लक कशी तपासावी तेही लक्षात घ्या मित्रांनो. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेमध्ये खाते असलेले कर्मचारी SMS किंवा मिस कॉलद्वारे त्यांचे PF शिल्लक तपासू शकतात. यासाठी EPFO HO UAN LAN type करा आणि 7738299899 वर पाठवा किंवा 01122901406 वर मिस कॉल द्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.